ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. माजी खासदार राजन विचारे यांच्या वक्तव्याविरोधात युवा सेनेने काल ठाणे शहरात निषेध आंदोलन केलं. माजी खासदार राजन विचारे यांनी एका मुलाखतीदरम्यान भारतीय जवानांनी अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे काय कोणावर उपकार केले का असे उद्गार काढले होते. याचा निषेध व्यक्त करत युवा सेनेच्या वतीने राजन विचारे यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. राजन विचारे यांनी असे उद्गार काढून सैन्याचा अपमान केला असल्याचं युवा सेनेचं म्हणणं होतं. त्यांनी ताबडतोब सैन्य दलाची माफी मागावी असं यावेळेस नितीन लांडगे यांनी म्हटलं आहे. यावेळेस युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तुम्ही बघितलात की परवाच त्यांनी एक बाईट दिली की भारतीय सैन्यांनी कंठस्थान अतिरे अतिरेक्यांना मारून आमच्यावर मेहरबानी केली का? हा वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून इकडे आलेलो आहोत. प्रमुख मुद्दा हाच आहे, लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, विधानसभेमध्ये पराभव झालेला आहे. कुठेतरी ह्या दोन पराभवांमुळे त्यांचं मानसिक संतुलन हे ढासळत चाललेलं आहे आणि कुणावर टीका करायची कुणावर टीका करायची नाही ह्याचं तारतम्य कुठेतरी त्यांना आता गवसत नाही आहे. म्हणून त्यांनी भारतीय सैन्यांवर, जे की आपल्या प्राणाची बाजी लावून आज आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवर उभे आहेत आणि त्यांना जर तुम्ही आमच्यावर मेहरबानी केली का जर असे वक्तव्य काढत असेल तर काल आम्हाला सांगायचं की होय, आपल्या भारतीय सैन्यांनी मेहरबानीच केलेली आहे आपल्याला. आज ते देशावर, देशाच्या सीमेंवर छाती टोकून उभे आहेत, त्याच्यामुळे आज आपण शांतपणे झोपू शकतो. परंतु असा भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या राजन विचारेंना ठाणेकर जनतेने जे लोकसभेमध्ये घरी बसवलेलं आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा घरी बसवलेलं आहे, त्याचमुळे तो योग्य निर्णय आमच्या सगळ्यांचा झालेला आहे आणि कुठेतरी त्यांचं जे मानसिक संतुलन ढासळत चाललेलं आहे त्याचा उपचार करण्यासाठी आज आम्ही ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलला एक बेड रिझर्व्ह केलेला आहे आणि याचा पूर्ण खर्च युवा सेना ठाणे जिल्ह्याचे पदाधिकारी उचलणार आहेत. थोड्याच वेळात तिकडे केस पेपर आम्ही काढायला जाणार आहोत आणि हा एक आगळा वेगळा निषेध आम्ही राजन विचारे साहेबांना करत आहोत आणि त्यांना आमचं एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचं हे वक्तव्य मागे घ्या, अन्यथा ठाणेकर जनता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर तुमची इच्छा असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला भोपळाच देईल.
शासनाच्या वतीने काढण्यात आलेल्या हिंदी सक्तीचा जी आर मागे घेण्यात आला होता, स्थगिती देण्यात आली होती. परंतु ठाण्यातील काही शाळांमध्ये आजही पहिली ते चौथीपर्यंत हिंदी शिकवलं जात आहे. याबाबत ठाण्यातील शाळांना देखील माहिती शिक्षण विभागाच्या देण्यात यावी यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी आज पालिका शिक्षण अधिकारी कमलकांत मेहत्रे यांना निवेदन दिलं. येत्या चोवीस तासात याबाबत माहिती शाळांना द्यावी, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन केलं जाईल असं अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.
विषय असा आहे की ठाण्यातल्या काही शाळांमध्ये त्यांचा अभ्यासक्रम आलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये हिंदीचा तास दाखवण्यात आलेला आहे तिसरीच्या वर्गासाठी. सो त्याचा त्याची कॉपी आज आमच्या हातात आली. आमच्या दिव्याच्या काही शाळांमध्ये असा प्रकार घडत होता. तो आता आम्ही शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या शाळा हिंदी शिकवत आहेत त्या शाळांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. त्या शाळांचं असं मत आहे की जरी जी आर निघाला असेल तरी आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठल्याही प्रकारचा असा जी आर आमच्याकडे आलेला नाही आहे आणि आमच्याकडे पुस्तकं देखील हिंदीची आलेली आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत आम्हाला शिक्षण अधिकाऱ्यांचा कुठलाही आदेश येत नाही तो आम तोपर्यंत आम्हाला हा तास रद्द करता येणार नाही. आम्ही आता शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. पुढच्या चोवीस तासाच्या आत ते तो जी आर काढणार आहेत आणि सर्व शाळांना तो जी आर जाणार आहे आणि त्याच्यानंतर हा तास रद्द होईल. मी पुन्हा सांगतो की माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याच्या नंतर देखील जर शाळा अशा वागत असतील तर अशा शाळेंवर शिक्षण खात्याने तात्काळ कारवाई करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. मला असं वाटतं की जर सरकारचं जर शाळा ऐकत नसतील तर मग ऐकणार कोणाच्यात? यांना एवढा माज कुठला आहे? या शाळेच्या ज्या संस्था आहेत त्यांना एवढा मोठा एवढा माज कुठनं आला? जर सरकार सांगते, सरकार मुख्यमंत्री सांगतात महाराष्ट्राचे की आम्ही जी आर काढलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे, तर त्याच्यानंतर जर त्यांच्या अभ्यासक्रमात हिंदीचा तास येत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आम्ही त्याचा विरोध करणार. एक तर शिक्षण अधिकाऱ्यांनी आणि सरकारने शाळांना शिक जी काही समज आहे ती द्यावी, नाही तर मग नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्या भाषेत त्यांना समज देऊ.
शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केला आहे. या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध असून सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची आणि नागरी हक्कांची पायमल्ली होणार आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शनं करत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचं निवेदन यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. विधिमंडळामध्ये चर्चा टाळून बहुमताच्या जोरावर हा अन्यायकारक कायदा मंजूर करून घेण्यात आला आहे, असं काँग्रेसचं म्हणणं आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, भालचंद्र महाडिक यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, भ्रष्टाचाराचा प्रश्न, या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न, या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न, या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न, या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज, इतर पक्षाची संघटना, इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे जनसुरक्षा कायदा हा मोदी सरकारने आणलाय. या जनसुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात, सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये डांबलं जाईल. आम्ही ह्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो, असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती गळचेपी करायचा प्रयत्न केला, काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली, आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालवल्याशिवाय राहणार नाही. आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवतायत, संसदेत आवाज उठवतायत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जनसुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे. आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं, परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या. पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच असेल. बाबासाहेबांनी बांधले केलेलं संविधान, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान, काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही.
महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे. जसं इंग्रजांनी रॉलेट ऍक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी, त्याप्रमाणे आंदोलनं दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये, लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. जसं की आपण म्हणतो, ये सरकार हमको डरती है, पोलीस को आगे करती है, त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुमची मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कुणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये. उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत, पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील. शिवशाहू फुले आंबेडकरांनी ज्या संघटना ज्या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नकोय, शासनाविरोधात कोणी बोलायचं नाही, कुठल्याही प्रश्नावरती आवाज त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला द्यायचा नाही. त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे, परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे.
गेल्या काही वर्षात ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं उभी राहिली असून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार खडबडून जाग आलेल्या ठाणे महानगरपालिकेने शीळ भागातील एकवीस इमारतींसह एकंदर एकशे एक्कावन्न अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त केली आहेत. या बांधकामांचा वीज आणि पाणीपुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्यापाठोपाठ आता पालिकेने अनधिकृत बांधकामांमध्ये घर का घेऊ नये याचं कारण सांगत नागरिकांना सावध केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात अनेक अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या आहेत. यातील काही इमारतींची प्रकरणं उच्च न्यायालयात दाखल झाली. अशाच प्रकारे मुंब्रा शीळ भागातील खान कंपाऊंड परिसरामध्ये उभारण्यात आलेल्या अनधिकृत इमारतींचे न्यायालयात गेले होते. या बांधकामावर कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. आदेशामुळे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यावर स्वतः मुंब्रा येथील शीळ भागात जाऊन कारवाई करण्याची वेळ आली होती. येथील सतरा इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या होत्या. या कारवाई दरम्यान आणखी चार अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. अशा प्रकारे एकवीस इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत.
आता नागरिकांनी घर घेण्याच्या आधी ते अनधिकृत आहे का या संदर्भातली पडताळणी करावी, अशी सूचना ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
या काही दिवसांपासून ठाणे शहरातील सिव्हिल रुग्णालयाचं काम अतिशय जोरात सुरू आहे. डिसेंबर अखेरपर्यंत हे काम पूर्ण होईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. या रुग्णालयामध्ये अत्याधुनिक यंत्रसामुग्री असणार आहे. शिवाय एक हजार अठ्ठ्याहत्तर नवीन पदांची भरती प्रक्रिया देखील यासाठी होणार असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. मंत्रालयातील समिती कक्षात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बांधकामाचा आढावा घेण्यात आला. यावेळेस आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, उपमुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव असीम गुप्ता, प्रधान सचिव नवीन सोना यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालय कोटनाका परिसरात होतं. या रुग्णालयात हजारो रुग्ण उपचारासाठी येत होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी नवीन इमारतीचं बांधकाम सुरू आहे. अत्याधुनिक अशा प्रकारचं हे रुग्णालय असणार आहे. पाचशे खाटांचं जिल्हा रुग्णालय आता असणार आहे. दोनशे खाटांचं महिला रुग्णालय, दोनशे खाटांचं संदर्भ सेवा रुग्णालय असे नऊशे खाटांचं हे रुग्णालय तयार होत आहे. ऐंशी टक्के बांधकाम त्याचं पूर्ण झालं असून विद्युतीकरण, यंत्रसामुग्री बसवणं ही कामं सुरू आहेत. साधारणपणे डिसेंबर अखेरपर्यंत बांधकाम पूर्ण होऊन नऊशे खाटांच्या रुग्णालयासाठी एक हजार अठ्ठ्याहत्तर नवीन पदांची भरती केली जाईल अशी माहिती देखील या निमित्ताने देण्यात आली आहे. गडकरी रंगायतन पंधरा ऑगस्टपूर्वी ठाणेकर नागरिकांच्या सेवेमध्ये पुन्हा एकदा रुजू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गडकरी रंगायतनच्या दुरुस्तीचं काम पूर्ण होत आलं असून आता या ठिकाणी बसवण्यात आलेल्या विद्युत यंत्रणेची तसेच ध्वनिक्षेपकाच्या आवाजाच्या पातळीची तपासणी येत्या दोन दिवसात येणार आहे. त्यामुळे ऑगस्टपर्यंत त्यांना पुन्हा एकदा गडकरी रंगायतनमध्ये जाऊन नाटकांचा आस्वाद घेणं शक्य होणार आहे. ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने झोमॅटो डिलिव्हरी करणाऱ्या तरुणाकडून तब्बल तीन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गवंडी काम करणाऱ्या व्यक्तीकडून ब्याण्णव लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. या कारवाईमुळे साधी कामं करणाऱ्या या दोन्ही तस्करांची काळी कृत्य उघड झाली आहेत. त्यांनी किती जणांना अंमली पदार्थ विकले, हे अंमली पदार्थ कुठून आले याचा आता पोलीस तपास करत आहेत.
गुन्हे शाखा अ, अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांचे पोलीस निरीक्षक अ, राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती. तसेच युनिट वनचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती, ज्यामध्ये एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी आणि पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्यांनी दिनांक सत्तावीस रोजी सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये इरफान शेख हा राहणार अ, उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथला आहे. याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम किमतीचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्यामध्ये त्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याची माननीय न्यायालयाने दिनांक एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याचबरोबर घटक एक चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी त्यांच्या पथकानं दिनांक चोवीस रोजी अ, कारवाई केली, ज्याच्यामध्ये शाहरुख सत्तार मेवासी उर्फ रिजवान हा अ, राहणार मंदसौर, जिल्हा मध्य प्रदेश, याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. अ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. माननीय न्यायालयाने त्याची तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.